कवठेमहाकाळ येथील प्रभाग क्रमांक सतरा मधून सौ स्वाती नितीन माळी यांची उमेदवारी. सौ स्वाती नितीन माळी या कवठेमहाकाळ प्रभाग क्रमांक सतरा मधून नगरपंचायत निवडणूक लढवत आहेत. त्यांचे पती नितीन माळी यांनी कुशल युवकांची एक फळी निर्माण केली आहे. गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणे, समाजसेवेचा वसा घेऊन निवडणूक पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सतरा मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रसंगी त्या प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाल्या, मी कोणाच्या विरोधात किंवा कोणाचा पराभव करण्यासाठी उमेदवारी भरली नाही, कारण मी कोणी मुरब्बी राजकारणी नाही किंवा राजकारण हा माझा पिंड नाही. तुमच्यासारखीच मी एक नागरिक आहे, फक्त जागरूक नागरिक. सामाजिक बांधिलकीची मला जाणीव आहे, त्यामुळे आपल्या प्रभागातील असणाऱ्या समस्या जाणून आहे, असे सौ स्वाती नितीन माळी यांनी व्यक्त केले. तसेच त्या पुढे काय म्हणाल्या त्या आपण सविस्तर पाहूयात.
नमस्कार, मी स्वाती नितीन माळी कवठेमहांकाळ येथील असून प्रभाग सतरामधून नगरपंचायत निवडणूक लढवत आहे. कवठेमहांकाळ शहर सुंदर व स्वच्छ करण्याचा माझा मानस आहे. भारत देश डिजि डिजिटल इंडिया होत असताना आपणही या प्रवाहात स सामील व्हावे. तसेच कोरोनासारख्या महामारीमध्ये आपण शालेय विद्यार्थ्यांकरता शा त्यांना अभ्यासिका उपलब्ध करून देणे, तसेच मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबासाठी आपण घरकुलासारखे प्र त्यांचे प्रश्न सोडवणे हा आमचा उद्देश आहे. प्रभाग सतरामध्ये काही ठिकाणी पिण्याचे पाणी तसे आणि रस्त्याची फार दुरवस्था आहे. काही कामे अपूर्ण आहेत, ते पूर्ण करण्याचा आमचा उद्देश आहे. मतदारांनी शेतकरी विकास आघाडी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि योग्यच उमेदवाराला निवडून द्यावे अशी अपेक्षा आहे.
मी नितीन नामदेव माळी, प्रभाग सतरामधून माझी मिसेस स्वाती नितीन माळी व निवडणूक लढवत आहे, नगरपंचायत निवडणूक लढवत आहे. तरी तसेच तिला सर्वांनी मतदान करून निवडून द्यावे. तसेच या.